नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या अभ्यास केंद्रामध्ये विविध अशा व्हरायटी आहेत, त्याच्यामधली देखणी व्हरायटी म्हणजे वनलक्ष्मी. वनलक्ष्मी तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा लालसर आणि एका बाजूने पिवळसर असा रंग असणारी व्हरायटी आहे. साईजचा विचार जर केला तर आज आत्ता याची साईज कमीत कमी 350 ते 400 ग्रॅम इतका हा साईजने आंबा झालेला आहे. आणि आता आपण प्रत्यक्ष हा कापू, याची चव टेस्ट करू आणि याची कोय पण बघू कशी आहे. तर प्रत्यक्ष आपण बघूया. बघा, कलर असा पिवळसर केशरी कलर असा मध्ये आहे. कोय अतिशय पातळ आणि तुम्ही जर बघितला तसा आकर्षक कलर मध्येच आहे. गर चांगल्या प्रतीचा आहे. कोय अतिशय पातळ आहे. वरून जसा देखणा आहे त्याचप्रमाणे आतून पण रंग त्याचा खूप, तुम्ही कलर पण बघू शकता किती सुंदर असा रंग आतमध्ये आहे. वरून लालसर पिवळसर असा आकर्षक रंग. आणि आता आपण चव टेस्ट करू. अतिशय गोड, खूप स्वादिष्ट, वेगळा असा स्वाद नाही पण टेस्ट जबरदस्त आहे. गोडी आणि चव अप्रतिम आहे, अप्रतिम. नक्की भविष्यात ह्या आंब्याची लागवड करून आपण चांगले पैसे कमवू शकतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.